नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचे निकाल हे आता पुढे ढकललेले आहेत. निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे हे झालंय. मात्र आता निवडणुकीनंतर EVM machine ज्या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत त्या ठिकाणी आम्हाला डोळ्यात तेल घालून पहारा द्यावा लागेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी दिली आहे.
इलेक्शन कमिशननी अनेक वेळा GR बदलले आणि ते चुकीच्या पद्धतीने GR बदलल्यामुळे बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये निर्माण झाल्या. आणि हा विषय जेव्हा कोर्टात गेला, कोर्टाने हा विषय समजून घेतला, तेव्हा कोर्टाला दुसरा कुठलाही त्या ठिकाणी मार्ग राहिला नाही, पण 21 तारखेपर्यंत निकाल देण्याची तारीख त्या ठिकाणी ढकलण्यात आली. याच्यामध्ये कोण चुकलंय तर इलेक्शन कमिशन चुकलंय. डोकं न लावता भाजपचं ऐकून वेगळे वेगळे GR काढले आणि त्यातच गडबड झाली. आता हे झालं ते झालं, आता 21 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार. आता हे सगळे EVM machine एका कुठल्या तरी खोलीमध्ये ठेवल्या जाणार. हे थोडंसं काही प्रमाणात टेन्शन जरा वाढलेलं आहे, काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल.
तर टेन्शन वाढलेलं आहे अशी प्रतिक्रिया देत आहेत Rohit Pawar, कारण या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये उद्या जर निकाल लागलेला असता तर मात्र EVM संदर्भातला कोणता प्रश्न नव्हता किंवा मशीन सांभाळण्यासंदर्भातला प्रश्न नव्हता. आता मात्र आम्हालाच पहारा द्यावा लागेल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.